राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला महाडमधील 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं भूमिपूजन तसंच महाड शहरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन उद्घाटन हे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते आज करण्यात आलंय. यावेळेस जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. निशिकांत पाटील, आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणेचे उपसंचालक डॉ. अशोक नांदापूरकर, महाड ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉ. शंतनु डोईफोडे तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर दादली पुलाजवळ छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन, दस्तुरी नाका सायली कॉम्प्लेक्स येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यानाचं उद्घाटन आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुशोभीकरणाचं उद्घाटन नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलंय.
की तुम्ही जसे आपल्या घरच्यांची व्यवस्था सोय करता तशी इथं पण त्यांच्याकडे लक्ष ठेवा. एखादा अपवाद असतो आम्हालाही माहिती आहे, पण त्यांनी मला वाटतं की जे आजारपणाचे पेशंट असतात आणि तुम्ही म्हणजे याच्यातलं जे काही साम्य आहे ते एकपण होणं गरजेचं आहे. कारण काही वेळेला तक्रारी येतात, त्या येऊ देऊ नका, अशी आमची तुम्हाला स्टाफ नर्स, महिला मंडळी, पुरुष असतील त्यांना आमची विनंती आहे. म्हणजे
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.